नमस्कार मित्रांनो, मी आता गणेश तलावामध्ये एक मला व्यक्ती झाडांना पाणी घालताना दिसली. मी त्यांना विचारलं की तुम्ही महापालिकेचे कर्मचारी आहे का, तुम्ही कोण आहात, तुम्हाला याचा पगार मिळतो का, पैसे मिळतात का? तर ते म्हणले नाही, मी जस्ट एक साधा नागरिक आहे. का हो तुम्ही या झाडांना का पाणी घालताय?
ही झाडं आम्ही
तुम्ही कोणाची परमिशन घेतली झाडांना पाणी घालायला?
कोणाची परमिशन नाही.
मित्रांनो, ते घाबरले. खरं तर हे प्रत्येक नागरिकाचं काम आहे. पर्यावरणाचे टेम्परेचर वाढतंय. तुमचं नाव सांगा मला.
देवीदास हरणकर.
देवीदास म्हणून येतं, एक जागरूक नागरिक आहेत मित्रांनो. आणि हे दररोज मला वाटतं सकाळी ह्या झाडांना पाणी घालायला येतात. पाठीमागे बघा तुम्ही, सगळी झाडं सुकलेली आहेत.
दररोज नाही, आठवड्याला एक वेळा पाणी घालतो.
आठवड्यातून एकदा येतात म्हणतात ते, म्हणजे मला आज दिसलेत. तर हे स्वतः झाडांना पाणी घालतायत. पाठीमागे सगळी झाडं वाळलेली तुम्हाला दिसत आहेत. मग पालिका काय करते, पालिकेने नेमलेले कंत्राटदार, पालिकेने नेमलेले कर्मचारी काय करतात, हा मोठा प्रश्न आहे. तुम्ही बघताल सगळीकडे भकास झालेलं आहे सगळं. फक्त बिलं काढणे आणि नागरिकांनी फक्त झोपा काढणे. असे जे नागरिक असतील त्यांचं कौतुक आहे की त्यांनी अशा प्रकारे पर्यावरणाची चळवळ चालू ठेवली पाहिजे आणि ग्लोबल वॉर्मिंग कंट्रोल करण्यासाठी मदत केली पाहिजे. हा एक त्यांचा नातू आहे मला वाटतं, बरोबर? हा सुद्धा त्यांना मदत करतोय. तुझं नाव काय?
यश.
यश. यश, यश याचं नाव, याचं सुद्धा अभिनंदन. आणि पालिकेला प्रश्न आहे की तुमचे ठेकेदार, तुमचे कर्मचारी, कामगार आणि ते पगार गेले कुठे? सामान्य नागरिकांना हे काम करावं लागतंय, तुमची माणसं गेली कुठं?